तर मी अनेक वेळा म्हटलेलं आहे, पुन्हा एकदा म्हणतो की पाकिस्तानच्या विरोधात, चीनच्या विरोधात चाललेली लढाई ही अनेक वर्ष चालणार आहे, अनेक स्तरावरती आपल्याला लढावं लागणार आहे. त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी ज्या-, ज्यांचा, ज्यांच्यावरती लक्ष सामान्य माणसांचं असायला पाहिजे, देशभक्त माणसांचं असायला पाहिजे, ते मी आपल्या समोर सांगू इच्छितो. पाकिस्तान केवळ बॉम्बस्फोटच करेल असं नाही. पाकिस्तान भारतामध्ये बांगलादेशी घुसखोरी प्रचंड प्रमाणामध्ये करून भारतामध्ये अराजकता माजवण्याचा प्रयत्न करेल आणि बांगलादेशी घुसखोरी थांबलेली नाहीये, तर बांगलादेशींना शोधण्याकरता मदत करा, त्यांना पकडून बांगलादेशमध्ये परत पाठवण्याकरता मदत करा. तो एक भाग झाला. दुसरं, नॅर्को टेररिझम म्हणजे अफू गांजा चरसचा दहशतवाद हा भारताच्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पसरतो आहे. याच्या आधी पण मी म्हटलेलं होतं की मागच्या वर्षी जवळजवळ पाचशे साडेपाचशे ड्रोन्स ड्रग्स घेऊन भारताच्या पंजाबमध्ये आले होते आणि आज पंजाबमध्ये चौदा लाखाहून जास्त ड्रग ॲडिक्ट आहेत. म्हणजे जे खालिस्तानी दहशतवाद जे करू शकला नाही ते अफू गांजा चरसच्या दहशतवादांनी केलं आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या समुद्र किनाऱ्यापासून सुद्धा जवळजवळ तीस पस्तीस हजार कोटी रुपयाचे ड्रग्स पकडण्यात आलेले आहेत. त्याच्यावरती लक्ष असायला पाहिजे. ड्रग्स आपल्या शहरामध्ये पसरलेले आहेत, त्यांना थांबवायला पाहिजे. खोट्या नोटा शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याच्यावरती लक्ष असायला पाहिजे. सबॉटाज म्हणजे घातपात करणं याची कृत्य येणाऱ्या दिवसामध्ये वाढू शकतात, त्याच्यावरती लक्ष पाहिजे.